वाजायला दहा मिनिटं कमी असताना मी जवळजवळ बारा लोकांना फोन केले, त्यापैकी फक्त सात लोक उठलेत आणि पाच लोक उठलेच नाहीत. म्हणजे हा हा म्हणले काही आणि काही नाही, फोनच उचलले नाही. म्हणजे याच्यासाठी हिंमत लागते व्यायाम करायला सुद्धा. हे येड्या गबाळ्याचं काम नव्हे, हे जे पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचं काम नाही. मित्रांनो, खरोखर आपल्या शरीरासाठी जर काळजी घ्यायची असेल तर नक्की तुम्हाला काही गोष्टी म्हणजे कॉम्प्रोमाइज करावं लागतील. कॉम्प्रोमाइज म्हणजे काय, शरीरासाठी तुम्हाला उठावंच लागेल, व्यायाम हा करावाच लागेल. नाही व्यायाम केला तर तुम्हाला डिसऑर्डर होणार आहे हे नक्की आहे, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तेव्हा उद्यापासून नक्की मी ज्या लोकांना फोन करणार आहे किंवा त्यांनी मला कमेंटमध्ये किंवा ग्रुपवर जरी सांगितलं सामुदायिक किंवा आम्ही उठायला तयार आहोत, आम्ही व्यायाम करायला तयार आहे, तर मी नक्की त्यांना उठवणार, कितीही वाजू द्या. पण पहाटे पाच वाजायला दहा मिनटं कमी असताना तुम्हाला मी फोन करून उठवणारच. ओके, आजचा व्यायाम खूप चांगला चालू आहे. लय भारी, लय भारी, लय भारी. असं खाली वाका, कंबर सगळं एकदम ओके होणार आहे. बघा कसं करायचं सगळं. जे तरुण आहेत त्यांना माझं चॅलेंजच आहे, तर मी जितका व्यायाम करतो ना तितकं तुम्ही पण करा. हिंमत असेल तर लावा आपली स-, शर्यत लावू आपण, कारण व्यायाम करणं हे लय महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या वयामध्ये मी तर व्यायामच करत नव्हतो, म्हणून मी माझं शरीर इतकं वाढलेलं होतं. पण आता मी सावध झालोय आणि बावीस किलो वजन कमी केलं मी आणि ऑनलाईन व्यायामाने केले, लक्षात ठेवा. तेव्हा हिंमत असेल तर या.
आहाहाहाहाहा. उड्या नका मारू, सिंपल करा. उड्या मारून काय नाही होत. अरे वा.
ऑनलाईन ऑनलाईन व्यायाम करायला वयाचं बंधन नाही, कोणत्याही वयात तुम्ही असा ऑनलाईन व्यायाम करू शकता. त्याचे रिझल्टसुद्धा छान आहेत. घराच्या बाहेर न जाता घरातली घरात मोबाईलद्वारे भरपूर छान व्यायाम होतोय. मी करतोय, आपण पण करू शकता. ओके.
अरे लगा.
मैम बहुत बढ़िया.
वेड तुझे रे आले मला, सांगू कशी मी वेडा तुला. पसंती मिलन राती लाजेना चूर मी जळले.
अरे वाह, चलो चलो
चलो चलो,
मैम, बहुत बढ़िया आपकी टीम.
बहुत बढिया, बहुत बढिया.
क्या है मीरा मैडम लगा.
येत चला आणि आपलं वाढलेलं वजन एकदम कमी करा आणि लवकर कमी करा, लवकर जॉईन करा. कमेंटमध्ये लिहा मला आजचा व्हिडिओ कसा आवडला, कसा नाही आवडला, प्रतिक्रिया पण द्या आणि आमच्या नवीन चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. ओके. आणि खाली मोबाईल नंबरवरती प्रतिक्रिया द्या. लय भारी,
गाडी घुंगराची आली पोरग्या पायाची, गाडी घुंगराची आली पोरग्या पाया. माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली
लय सोपं. म्हणजे कॉलवरती म्हणजे झूम मीटिंगवरती आता सध्या एकशे पंधरा लोक जॉईन आहे आणि त्यांचा कसा व्यायाम असतो ते तुम्ही थोडक्यात बघा. हे कुकाण्याहून नाईक सर आहेत. कुकाणा म्हणजे अहिल्यानगर. हे रावसाहेब गोरे अहमदनगरवरून आहेत. हे भाग्यश्री गोरे ही मिलिटरी आपल्या पोलीसमध्ये बाई मुलगी आहे गोरे कुटुंबाची. हे पाईपलाईन रोडवरती आहेत. हे विशिका दुबे संगमनेरवरून आहेत, प्रेमगिरीवरून. हे मांढरे, हे पुणा.
हे पंढरपूर, हे लांडगेनगर, हे कुकाणा,
और कहीं तो कदम सही रहते।
म्हणजे असे वेगवेगळ्या गावावरून एकत्र येऊन एकत्र कुटुंबाप्रमाणे येऊन ऑनलाईन व्यायाम करतात. तुम्ही सुद्धा येऊ शकता, मजा घेऊ शकता आणि आनंद तर घेणारच आहात तुम्ही, पण तुमच्या शरीराचं सुद्धा काळजी त्यामध्ये आपोआप होती. हे सातपुते सर आहे, संगमनेर, अकोला, धांदरफळ. हे पंढरपूर, बनसोडे सर. हे पाईपलाईन रोड, कुकाणा. प्रत्येक प्रत्येकाचं नाव घ्यावं लागतं, मग तुम्हाला ओळख होईल तर हे लोक कुठले कुठून एकत्र येऊन व्यायाम करतात, ते लय महत्त्वाचं आहे. मी कुठला, तुम्ही कुठले असू द्या, परंतु एका ठिकाणी येऊन आपण वर्कआउट करतो ना. हे अक्का गायकवाड आहेत पुण्याच्या, विमाननगर. हे आडे, हे पण पुणा आहे. हे कुकाणा अहिल्यानगर, लय भारी. व्यायामाची एक गंमत सांगतो तुम्हाला, ऑनलाईन व्यायामाची एक गंमत सांगतो. तुमचं तुमच्या पत्नीसोबत जमत नाही किंवा पत्नीचं पतीसोबत जमत नाही, दोघांचं एकमेकासंगत जमत नाहीये, म्हणजे तांत्रिक कारणावरून क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून काही पण वाद होऊ शकतात. घरामध्ये भांड्याला भांडं वाद त्याप्रमाणे. तर तुम्ही ऑनलाईन व्यायाम जोडीनं करा, बघा तुमचं रिलेशन कसं बिल्ड होतं ते नक्की होणार, तुमचं कसंही असू द्या. आणि विशेष म्हणजे नुसतं पती पत्नीचं नाही, कौटुंबिक वाद सुद्धा याच्यामध्ये म्हणजे मिटतात. आणि ऑनलाईन व्यायाम केल्याचा फायदा ह्यो नक्कीच आहे का आपण म्हणतो ना रिलेशन बिल्ड, म्हणजे नातेसंबंध याच्यामध्ये भक्कम होतो, लक्षात ठेवा. परंतु यासाठी सार्वजनिक म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबासोबतच व्यायामाला पाहिजेत, कारण भले मग त्यामध्ये पती पत्नीच पाहिजे असं नाही, आई मुलगी, आई मुलगा, वडील मुलगा वगैरे असे सगळ्या प्रकारचे कौटुंबिक तुम्ही ऑनलाईन व्यायाम करा, एकदम रिलेशन बिल्ड होतं, सगळ्यांचे संबंध चांगले राहतात आणि हॅपीनेस तयार होतो. आणि हॅपीनेस तयार झाल्यानंतर सगळ्याच गोष्टी ओके होतात.
डुलनची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. डुलनची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला.
लय भारी.
डुलनची नागिन निघाला.
अरे माझ्या गावचे गारुड्या दादा, अरे माझ्या गावचे मदारी दादा, ऐकून घे भीड मंगारी जरा, लागू नको तू त्याचे नादा. अरे माझ्या गावचे गारुड्या दादा, अरे माझ्या गावचे मदारी दादा, ऐकून घे भीड मंगारी जरा, लागू नको तू त्याचे नादा. काटा तो करायला लागला, काटा तो करायला लागला, बिलनची नागिन निघाली, डांगोबा डोलायला लागला, बिलनची.